बातमीकडे. भाजपानं आता आदित्य यांना टोला हाणलेला आहे. गुलाबी थंडीत बसून ट्विट करणाऱ्यांनी काय दिवे लावलेत असा प्रश्न भाजपानं उपस्थित केलाय. लंडनमध्ये बसून ट्विट बाण आदित्य यांच्या अंगलट आल्याचं आपण पाहतोय. तर आदित्य यांनी शिंदे सरकारवर ताशेरे ओढणारे, टीका करणारे एक ट्विट केलेलं आहे आणि हेच ट्विट आता आदित्य यांच्या अंगलट आल्याचं आपण पाहतोय. आणि दरम्यान आदित्य यांनी ट्विटमध्ये काय म्हटलेलं आहे पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. मविआचं सरकार कायम राहिलं असतं तर मुंबई कोस्टल रोड डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत पूर्ण झालं असतं. भ्रष्ट राजवटीनं आमचं सरकार पाडल्यानंतर कामाचा वेग मुद्दाम कमी करण्यात आला आणि खर्च वाढवण्याचं काम केलं. आम्ही केलेल्या कामाचं श्रेय लाटण्यासाठी निवडणुकीपूर्वी घाईघाईमध्ये एकच मार्ग खुला केला. आमचं सरकार स्थापन झाल्यावर या विलंबाची चौकशी करू, आदित्य यांनी ट्विटमध्ये म्हटलंय. आणि दरम्यान आदित्यच्या ट्विटला भाजपनं काय उत्तर दिलेलं आहे ते देखील पाहूयात.
मुंबईतला कडक उन्हाळा सहन झाला नाही म्हणून लंडनच्या गुलाबी थंडीत फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये बसून श्रीमान युवराज ठाकरे ट्विट करतात. काय ट्विट करतात? तर मुंबईतल्या कोस्टल रोडविषयी चिंता व्यक्त करतात. तुम्ही चिंता व्यक्त करावी. सरकार असताना काय दिवे लावलेत? कोणतं नवीन विकासाचं काम सुरू केलं?